Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. City News, वसा जनसेवेचा. राजमाता मासाहेब जिजाऊंचे जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजा येथील राजवाड्यासमोर तुपकरांचे आंदोलन. सोयाबीन, कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची 100% नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती यांसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तुपकरांचं आंदोलन. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत अन्नाचा कण खाणार नाही, जीव गेला तरी चालेल, तुपकरांचा एल्गार.
महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. सोयाबीन 4000वर येऊन ठेपलेला आहे. 7-7.5 हजार उत्पादन खर्च प्रति क्विंटल आहे. सोयाबीनला किमान 8000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला 10 ते 12,500 रुपये भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि हक्काचा पीक विमा पात्र अपात्र शेतकऱ्यांना 100% टाका, अशी आमची मागणी आहे. 3 दिवसापूर्वी झालेल्या पावसाने जे काही नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई द्या, येलो मोझेकची नुकसान भरपाई द्या आणि शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून द्या. संत्रा मोसंबीच्या गळतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, धानाला 2000 रुपये बोनस द्या. यासह इतर मागण्या घेऊन आज सकाळपासून सिंदखेड राजाला राजमाता जिजाऊ महासाहेबांना अभिवादन करून मी राजमाता जिजाऊ महासाहेबांचा ज्या राजवाड्यात जन्म झाला त्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.